Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
बाबतीमध्ये हे घडतंय कारण तुम्ही आता आल्यापासून सगळ्यात मोठं शहर पहिल्यांदा पुणे लागलंय तुम्हाला. आता तुम्ही जेव्हा मुंबईत जाल तेव्हा परिस्थिती आणखी बिकट असेल. त्याच्यामुळं एका अर्थानं राज्य जे ते राज्यच स्टँड स्टील झाल्यासारखा तशी परिस्थिती आहे. लोक जे आहेत ते वेठीला धरले जात आहेत का या मोर्चामुळं, असं तुम्हाला वाटतंय का? याचं कारण सर्वसामान्य ज्यांचा थेटपणे मोर्चाशी फार संपर्क नसतो, संबंध नसतो किंवा रोजचं जगणं महत्वाचं असतं, अशा लोकांचे हाल होत आहेत, अशी परिस्थिती सध्या आहे.
रोजचं जगणं सोयीचं व्हावं यासाठीच आम्ही मुंबईला चाललोय. त्यांना आरक्षण मिळावं, त्यांचे मुलंही मोठे व्हावे, कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही, शहरातल्या सुद्धा राहणाऱ्या श्रीमंत, गरीब, नोकरदार, व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न. आणि आम्ही एक दिवसापुरता चाललो, तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरतं चाललोय. तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेने नाही चाललो आम्ही. तुम्हाला शंभर रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्ही सुद्धा तुमचेच. आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललो नाही, तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो. उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे, कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो, आम्ही रोज बसण्यासाठी नाही आलो.
पण ही ही लढाई कायदेशीर लढाई आहे. मग तुम्ही रस्त्यावरची लढाई लढून अनेक दिवसापासून ही तुमची लढाई सुरू आहे, मग ते मान्य का होत नाहीये? मग तुम्ही कायदेशीर जात जात का नाही, मग भेटत का नाही आहे आरक्षण?
कोण म्हणलं तुम्हाला कायदेशीर आहे? आम्ही कायदेशीर लढाई चाललो. ओबीसीच्या नोंदी सापडल्या दादा, ओबीसीतल्या आरक्षणातल्या.
मग ते विरोध करतात आहे ना ओबीसीतून, त्यांचाही मोर्चाला प्रत्युत्तर मग समाजाला वेठीस कोण धरतं?
अहो विरोध केला म्हणून कायदा तसा चालत असतो का? मी विरोध केला तुम्हाला म्हणून माझंच ऐकन का कायदा? कुणी म्हणलं म्हणून तसं होत नसतं, म्हणजे होणार पण नाही.
तुम्ही राऊंड अप करताय, नोंदी कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत. तुम्ही कुणबी आणि मराठा एक आहे ही मागणी जी म्हणजे फॅक्ट्सवरती जी मागणी मान्य मागताय तुम्ही, त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं. जे कायदेशीर आणि तांत्रिकदृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाहीये, ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का किंवा तशी काही चौकट आहे का की कुठल्या बेसिसमध्ये हे बसवता येऊ शकतं?
कुठल्या बेसवर तुम्ही बोलताय की ते हे एकच?
आता याच्यापेक्षा काय बेस पाहिजे? मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्या, याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे? आणि त्र्याऐंशी क्रमांक पण सांगतो, ओबीसी ज्या जाती घातलेल्या त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा तसं म्हणून कुणबी ते एकच आहेत म्हणून सांगितले. याच्यापेक्षा त्यापेक्षा ह्यो पुरावा महत्वाचा आहे की सत्तर ऐंशी वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्या, मराठा हा कुणबी असलेला, याच्यापेक्षा बेस काय पाहिजे?
मुख्यमंत्री म्हणतात दोन गोष्टींमध्ये मुख्यमंत्री म्हणतात ज्यांच्या नोंदी
शेवटचा प्रश्न आहे.
तारखेला तुम्ही मुंबईत पोहोचताय, मुंबईत जाऊन पुढचा प्लॅन काय आहे, कसं असेल पुढचं?
सापडतायत. जरांगे साहेब.
आमरण उपोषण माझ्याशिवाय माझा समाज जाऊन बसतो.
छगन भुजबळांवर तुम्ही टीका केलेली आहे सभेमध्ये, एकदा आरक्षण मिळू दे मग मी तुम्हाला दाखवतो सांगितलंय, नेमका काय विषय?
दाखवतो म्हणजे तसं नाही, त्यांचं काय वैयक्तिक आमचं माझ्या दिवशी बांधायला बांधलं म्हणून त्यांनी माझ्या वावरात जनरल चारले. विचाराला विरोध केला ना, त्यांच्या विचाराला विरोध आहे. म्हणजे ते बी दाखवतो म्हणले, ते माग म्हणले कोयतेच घेऊन येतो, म्हणले ये मग. असं म्हणजे तो विरोध नाही.
पाटील, तुमच्याकडे बच्चू कडू आले होते, ते म्हणतात एकोणतीस लाख प्रमाणपत्र वाटप झाले, दोन दिवसात चर्चा झाली, आरक्षणाचा प्रश्न मिटलाय, आता थोडं तुम्ही बाजू नमती घ्या.
आम्ही तर डाटा मागितला त्यांना त्या दिवशी. डाटा द्या ना.
प्रमाणपत्र भेटलेत का नाही एकोणतीस?
तुमचा तुमचा
पण डाटा तर असेल ना दादा,
हा?
तुमचा कुठ
प्रमाणपत्र दिले दादा, तुम्हाला दिलेलं मला माहित नाही. डाटा तर असेल ना शासनाकडे, मला द्या ना.
पण मुख्यमंत्री म्हणतात दोन गोष्टी आहेत.
कुठल्या कुठल्या नेत्यावर विश्वास आहे तुमचा?
एक तर एक तर मुख्यमंत्री म्हणतात की ज्यांची नोंदी सापडतात त्यांना आम्ही
कुठल्या नेत्यावर विश्वास आहे? कुठल्या नेत्यावर विश्वास आहे?
सगळ्या दुनियावरच ठेवला आहे. मी आता सत्तर वर्ष आणखी मुंबई पोस्ट सव्वीस तारखेपासून सगळ्यावर विश्वास आहे आमचा.
मनोज जरांगेंनी
पाटील साहेब,
काय करणार आता?
आता राजकारणात
मग विश्वास
विचारात जनता
यावं अशी
विश्वास विश्वासघात कुठल्या
बोललो ना,
मनोज जरांगेंनी आता
नेत्यांनी केला? कुठल्या पक्षाने केलाय?
नाही ते सव्वीसला सांगणार आहे.
कुठल्या पक्षाने
मनोज जरांगे
मी मीडियाच्या बांधवाला त्या दिवशी सांगितलं, मी सव्वीसला नावच ओपन करणार आहे.
केलाय?
मनोज जरांगेंनी आता राजकारणात यावं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपले माणसं उतरावीत असं एक आवाहन केलं जाते, तर काय करतात?
तेव्हा तिकडे नका ओढू मला, मला तिकडचा लोडच येतो. त्यातले फोडाफोडी आणि ते खाऊ खाऊ घालला कलवा कारण पैसे लागले, आमचं काही नाही. ते मार्गच आमचा नाही. आमचं आपलं चाललं आहे सामाजिक, आमचा आमचा एकच मार्ग आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि समाजा समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी ताकदीनं
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
Like, comment, and subscribe.